विश्वनाथ नावाचं कोणी होतं?
अहो, आजोबा होते माझे.
तुमचे आजोबा होते.
हो.
दगडू नावाचं कोणी होतं?
नाही.
निलेश आणि दगडू.
नाही.
बरं, निलेश आणि दगडू हे दोन व्यक्ती आहेत, ज्या व्यक्तींचं मी तुम्हाला गावही सांगतो. या दोन व्यक्तींचं आडनाव एखाद्या वेळेला महामुनी किंवा महामुने असं निघेल. हे व्यक्ती आहेत धाराशिवचे आणि या व्यक्तींनी तुमच्या नावाने काहीतरी वाईट शक्तीचा प्रयोग सोडलेला आहे बऱ्याच दिवसांपासून. साधारणतः दोन हजार चौदाच्या अखेरीसपासून किंवा चौदापासून हा प्रयोग पाठीमागे लावलेला असावा. तुमची आणि तुमच्या आईची चिडचिड व्हावी, तुम्ही राग किंवा फ्रस्ट्रेट व्हावं, तो राग घरामध्ये काढावा, एखाद्या वेळेला फार दणआपट करावी, असं ते वातावरण तिथून पुढे सुरू झालेलं. कुळाला पितृदोष लागलेला आहे जो विश्वनाथ नावाच्या माणसापासून आहे आणि ते अतृप्त आहेत अजूनही.
बर.
आणि तुमच्यावरती श्री रेणुका मातेचा कोप आहे माहूरगडच्या.
बर.
तर माहूरगडला जाऊन कुलाचार करावा लागेल. खरी कुलस्वामिनी रेणुका माता आहे माहूरची. आता तुम्ही कुठली मानता मला माहीत नाही, पण पण खरी तुमची जी आहे ती इकडून दाखवतात माहूरची, तिचं सुरू करा.
तुळजाभवानी. बर. बर.
प्लस सखाराम महाराज म्हणून कुठं स्थान आहे?
नाही.
मूळ गावाकडे कुठे आहे काही माहिती आहे?
नाही. मुकाई देवीचा आणि मुंजा महाराजांचा.
बरं, तर जवळपासच्या पंचक्रोशीमध्ये सखाराम बाबा म्हणून एक स्थान सापडेल मूळ गावाकडे.
बर.
तर ती जी मुकाई म्हणता तीच रेणुकेचा अवतार आहे, म्हणजे ते माहूरगडचं स्थान आहे.
बर.
तर त्याच्यामुळे मूळ माहूरला जाऊन यायचं आणि सखाराम बाबाचं स्थान शोधायचं. त्यांना टावेल, टोपी, रुमाल, नारळ आणि पेढ्याचा नैवेद्य नेऊन द्यायचा. जे विश्वनाथ नाव निघलं, ज्यांचा पितृदोष जबर दाखवतात, तर या पूर्ण कुळासाठीच आपल्या साधारणतः तुम्ही पिंडदान करू शकता. जास्त काही मोठं करण्याची गरज नाही. एका अमावस्येला उदक शांती करून घ्या आणि तुमच्या हाताने पिंड पाडून घ्या. कुठलेही पुरोहित ते साधारणतः आपल्याला कमी खर्चामध्ये करून देतील ना. त्र्यंबकेश्वरला वगैरे जाण्याची गरज नाही. फक्त घरच्या घरीच पिंड पाडून नदीमध्ये नेऊन सोडायचे. एखादा व्यवस्थित पुरोहित तेवढं काम आपल्याच्याने करून घेईल,
आजोबाच्या नावाने
पूर्ण कुळाच्याच नावाने.
पिंडदान करायचं आपल्याला.
हां, आणि आता हे जे दोन व्यक्ती आहेत करणी करणारे, तर यांनी करणी कर केली म्हणण्यापेक्षा यांच्याकडून करवून घेतली धाराशिवमधून, तर हे आपल्या उपासनेमुळे सर्व जळून जाईल. प्लस जे ते व्यक्ती आहेत जे त्रास देत आहेत त्यांच्या नावाने नित्य प्रार्थना करणे आणि जे विभूतीचा प्रयोग शिकवलेला आहे तो विभूतीचा प्रयोग करणे. या ठिकाणी शूटिंग सुरू असल्यामुळे मी काही ते पूर्ण बोलत नाही, तो प्रयोग तुम्ही करणे. बाकी व्यवस्थित तुम्हाला सर्व शिबिरामध्ये शिकवलंय ते सर्व नियम फॉलो करणे. पुढच्या वर्षापर्यंत तुमच्या नव्वद टक्के प्रॉब्लेम, नव्वद नाही मी नव्याण्णव टक्केच म्हणतो, ते सॉल्व्ह होणार. त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यापासून तर ते जे तुम्ही इच्छा माझ्याजवळ बोलली ती सुद्धा पूर्ण होणार याच वर्षामध्ये. फक्त हे तीन अडचणी आहेत, रेणुका माता म्हणजेच ती मुकाई, सखाराम महाराज आणि पितृदोष, हे तीन दोष तुम्ही काढा, बाकीचं सर्व उपासनेने होऊन जातं. मला तुझी जन्मतारीख सांग.
एकोणतीस चार एकोणीसशे सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. पत्नीचं नाव काय?
शीतल.
शीतल. दुकानावर काही शिव नावाचं असं लिहिलेलं आहे का? टायटल शिव,
शिव का?
म्हणजे शिव नावाचं दुकान आहे काही? हेअर कटिंगचं कुठे आहे काही?
अं, शिव हेअरस्टाईल जे होतं ना, ते तुम्ही आधी काम करत होतो माझ्या.
हां, तू आधी काम करायचास,
हा, मी माझ्या काकांकडे काम करत होतो.
तिथं नाव शिव होतं.
तिथं शिव हेअरस्टाईल होतं.
बरं,
तिथनं सोडून मी आता माझं स्वतःच चालू केलं.
अच्छा.
ते एकदम फॉर्ममध्ये गावात.
जे ते शिव नावाचं हेअर सलून होतं तिथूनच निगेटिव्हिटी तुझ्या मागे सुरू झालेली आहे, करणी करण्यात आलेली आहे.
हम्म. बरं.
आणि गांधी चौक नावाच्या ठिकाणी भावलं आणून फेकलेलं आहे.
हो, तिथं
गांधी चौक कुठे आहे?
तिथंच गांधी चौकातच दुकान होतं ते.
तुझं दुकान आहे ते पहिलं होतं.
अं, नाही ते अं, शिव हेअरस्टाईल.
बरं, आता मला एक गोष्ट या ठिकाणी तुला विचारावीशी वाटते, थोडंसं मागे कर हे. ही सर्व माहिती मला आहे का? मला होती का?
नाही नाही.
मी तुझ्या घरी कधी आलो?
नाही, कधीच नाही.
बरं बरं. काही लोक असं म्हणतात की मी कशावरून रे म्हणजे Instagramवरून लोकांची कोडी सोडवतो, तर तू तुझ्या Instagramवरती असं टाकलंयस का की गांधी चौकात माझ्या काकांच्या शिव नावाच्या दुकानात मी कामाला होतो, असं टाकलं होतंस कधी?
Instagram, Facebook. नाही. नाही, कधीच नाही. मी अं, भेटच आज झाली माझी आठ महिन्याच्या वेटिंग नंतर तुमची माझी भेट झाली.
नक्की?
हो.
बरं. नाही बाबा, लोकांनी शोध लावला Instagramवरून कोडी सोडवतात म्हणून.
<laughs> नाही, बघतो मी व्हिडिओ.
दिनेश नावाचं कोण आहे?
दिनेश नावाचा माझा म्हणजे दोन तरी मित्र आहेत.
मित्र आहेत. ठीक. टू व्हीलरवरती बसायचं नाही दिनेश नावाच्या व्यक्तीसोबत कधीच, जे कोणी असतील ते.
बरं.
दिनेश नावाच्या व्यक्तीवर संकट आहे ॲक्सिडेंटचं, पण त्याच्यासोबत तू असला तुला घातक आहे, म्हणून टू व्हीलरवर कधीच बसायचं नाही.
बरं. बरं.
तो चालव किंवा तू चालव, हे लक्षात ठेव.
तो अं, होता, आता गाव सोडून गेला.
ठीक.
हा.
आणि रामलिंग नावाच्या एका देवाचा कोप आहे बघ तुमच्या कुळावरती.
येडशी गावचा रामलिंग, येडशी गावच्या महादेवाशी काय संबंध आलेला आहे?
हो, मी अं, आम्ही येडेश्वरीला जात होतो.
हां
अं, मग दोन तीन वेळा विषय पण झाला होता असा की रामलिंग बघायचंय, कधी गेलो नाही तिकडं, असा विषय झाला होता.
हां हम्म हम्म बर,
हा, पण कधी गेलो नाही तिकडं.
मग ते आशा लावून ठेवली फक्त देवाला, येतो येतो म्हणून.
हा. हा, गेलो नाही कधी.
बरं, हा विषय पण Instagramवर टाकला होतास का?
नाही, हा फक्त मला मलाच माहिती.
नक्की एकदा याच्यामध्ये सांग. एक टकल्या आहे बाबा, त्या टकल्याने कुठलं आध्यात्मिक तंत्र का मंत्र नावाचं काय ते ओपन केलंय, त्यावर टकल्या सांगतो की म्हणे Instagramवरून कोडी सांगतात.
बर. हा. हम्म.
आता तुझा रामलिंग रामलिंगाचा तुझा झालेला विषय एकदा याच्यात सांग.
नाही नाही, ते जे काय बोलत असतील एकदम फालतू बोलतात. अं, माझा विषय फक्त मलाच माहिती आहे. हा, बायकोला सुद्धा नाही, माझ्या घरात कोणाला माहिती नाही, तो फक्त मलाच माहिती आहे.
तुझ्या बायकोला माहिती आहे का? इथे बरोबर निघला.
हो, बरोबर आहे.
तर तुझ्यावरती वाईट शक्तीचा प्रयोग आहे, निघून जाईल, सर्व व्यवस्थितपणे चालेल. दुकानाचं बंधन केलेलं आहे, त्यामुळे तुला आत्महत्येचे विचार वगैरे येतील किंवा पळून जावंसं वाटेल आणि लवकर राग येईल, असं ओरडाव वाटेल दुसऱ्यावरती.
हो.
तर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. अंबाबाईवरती विश्वास ठेव, निरंतरपणे चांगली साधना सुद्धा कर, सर्व तुझे कामं यशस्वी होतील.
बरं.
माझा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे.
तुझं लग्नाचं काय म्हणत होता? अं, लग्नाचं असं झालं.
एक काम करा ना, डायरेक्ट तू इकडे समोरच आहे, एक काम करा.
हा.
सोनार सिद्ध देवाचं ओझं दाखवतायत तुमच्यावरती. सोनार सिद्धाचं काही देव करायचंय का पूर्वी?
सोनारशी तर मला तर काय माहित नाही. सोनार म्हणजे
म्हणजे काल भैरव, भैरव
हां हां काल भैरव.
अं, त्याचं ओझं दाखवतायत. आणि पद्मावती देवी कुठे आहे?
ते मला माहित नाही, म्हणजे आमच्या सासूने बी कधी सांगितलं नाही.
सांगितलंच नाही तुम्हाला.
हां.
सोनार सिद्ध आणि पद्मावती हे कुलदैवत आहेत दोन.
बर.
हे बहुतेक मूळ गावाकडे किंवा तिकडे कुठेतरी असतील. आणि सुभाष आणि माधव नावाचे दोन व्यक्तींची नावं समोर येत आहेत.
आहे बरोबर.
हे दोन कोण आहेत?
सुभाष आहे, ते भाऊ आहे माझा थोरला.
हम्म बरोबर.
हां.
बरं, आता मला एक गोष्ट सांगा ताई, सुभाष भाऊ आहे तर त्या सुभाषच्या सोबत माधव सापडेल.
माधव आहे ते कोण माहित नाही. सुभाष.
आणि थोडीशी काही पोटदुखी आहे महिलांकडून आहे ती, की बुवा ही काहीतरी वेटोळ मारून बसली आहे किंवा ही काहीतरी इथे हे करते, असे काहीतरी गैरसमज आहेत महिलांचे.
हां.
त्यातून त्यांनी थोडंसं हे छुछाव करून आणलंय. तुळजापूरच्या देवीला बंधन टाकलंय. त्या देवीला बांधल्यामुळे तुम्हाला त्रास सुरू होतात. आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नरसिंह देवाचं स्थान कुठं आहे?
आहे तिथं एक आठ दहा कि पंधरा किलोमीटरवर नरसिंहाचं मंदिरच आहे.
मंदिर आहे, बरोबर. त्या मंदिरात जायचं, तिथे टॅवेल टोपी रुमाल आणि नारळ वगैरे वाहायचा.
मोठं देऊळ आहे. बरं.
आता मला या ठिकाणी एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. तुम्ही Instagram वगैरे खेळत असता का?
Instagramवर खेळत, Instagram असतं का नाही? ते पोरं पोरी एकमेकीचे फोटो टाकते, तसं आहे का तुमचं?
नाही, मला कसलं नाही कसलं.
facebook आहे? बरं, लोक म्हणतात की आंधळे सर Instagramवरून लोकांची कोडी सोडवतात. म्हणजे मी Instagramवरती जातो, तुमची माहिती काढतो आणि तुम्हाला सांगतो. मग आता ह्या ताई Instagram खेळतात का ताई? Instagram आहे का तुमचं?
नाही नाही. आम्हाला काहीच माहित नाही.
facebook आहे का?
नाही.
नक्की?
नाही.
बघा आता जनता, ही मावशी समोर बसली, बिचाऱ्या मावशीला Instagram म्हणजे काय ते सुद्धा माहीत नाहीये.
आणि आमचा पूर्ण विश्वास आहे.
म्हणजे Instagram म्हटलं तर त्या बिचाऱ्या म्हणतात की Instagram म्हणजे काय.
तसलं काय आम्हाला माहित
आता त्यांच्या भावाचं नाव निघलं, त्यांच्या दैवताचं नाव निघलं, त्यांचे कुलदैवत निघले, त्यांच्या आजूबाजूची जनता निघली. आणि एक टकल्या त्याच्या यूट्यूब चॅनलवरती नेहमी नेहमी सांगतो की तुमची माहिती Instagram आणि Facebookवरून काढली जाते. मला अजूनही संशोधन नेमकं लागलंच नाही की Instagram आणि Facebookवरून नेमकी माहिती काढली कशी जाऊ शकते किंवा कोडी सोडवली कशी जाऊ शकतात.
नाही, आमचा विश्वास आहे.
आणि तुम्हाला गंमत सांगतो, जनता जनार्दनला, ज्या वेळेला तो तसला फालतू थुकरट व्हिडिओ मी पाहिला, म्हणजे मला माझ्या शिष्यांनी पाठवला, नगरचा एक चेला आहे माझा, त्यांनी मला ते तेवढं क्रॉप करून पाठवलं की भाऊ हा माणूस काय बोलतो ऐका. त्यानंतर तुम्हाला सांगतो, मी आमच्याच दोन तीन पोरांचे Instagram अकाउंट ओपन केले ते यासाठी की बाबा खरोखर कसं सोडवतात. म्हणजे आमचा सिद्धांत जायभाय आहे, मी त्यांचं Instagram account check केलं, शुभम परदेशी होता, दुर्गेश कुमावत होता, यांच्या Instagramवरती मला प्राजक्ता माळी, सई ताम्हणकर, अजून ती कुठली सनी लिओनी असले काय फॅन फॉलोविंग वगैरे ते तसले सापडले. त्याच्यावर फार तर फार तू सई ताम्हणकरचा फॅन आहेस का सनी लिओनीचा फॅन आहेस मला एवढंच सांगता येईल. त्या पलीकडे भावाचं नाव, बापाचं नाव, आजीचं नाव, आज्याचं नाव, कुलदैवत हे सांगता येऊ शकत नाही. बरोबर आहे का ताई? त्यामुळे ज्या टकल्यानी असले व्हिडिओ टाकले, स्वतःला तो बटूक भैरवाचा आणि महाकालीचा साधक म्हणवून घेतो, स्वतः साधक असून दुसऱ्या साधकाची निंदा करतोस. अरे बाबा, त्या टकल्यावरती थोडंसं नवरत्न तेल लावत जा, छान मालिश करून घेत जा, शांत डोकं ठेवून विचार करत जा आणि त्यानंतर बोलत जा. मुंह में आया बक देना और गांड में आया हक देना. पुन्हा मुंह में आया बक देना आणि गांड में आया हक देना या तत्वावरती चालू नये माणसाने. आणि हो, मला हे जिव्हारी का लागतं, बरेच जण म्हणतात की सर तुम्ही इग्नोर करा, इग्नोर करा. मी इग्नोर करतो, पण तुम्ही मला सांगा, जेव्हा एखादा साधक साधना करतो, गुरुची सेवा करतो, तीन चार वर्ष गुरुच्या लाता बुक्क्या शिव्या खाऊन गादी घेतो, त्यानंतर लाखो लोकांचं कल्याण करतो, आणि अशा माणसाला तुम्ही जर म्हणसाल की तुम्ही Instagramवरून आणि Facebookवरून कोडी सोडवता, मग जीव जळणार नाही का? आणि प्रत्येक समोर बसणाऱ्या व्यक्तीला मी विचारतो की तुमचं Instagram आहे का? का विचारतो? तर लोकांनाही कळलं पाहिजे. आता बिचारी ही एवढी म्हातारी आजीबाई आहे, बिचाऱ्या आजीला Instagram काय माहिती राहणार आहे हो, अख्खं आयुष्य तिने.
अहो, मला मोबाईल कळत नाही
मोबाईल तुमच्याकडे मोठा आहे का साधा आहे?
मोठा आहे पण नुसतं फक्त फोन लावायला.
आणि उचलाय पुरतं कळतं.
हा, बाकीचं काय आम्हाला त्यातलं.
बघा आता हेच आहे. त्यामुळे मग आता बाकीचा न्याय जनता जनार्दन करेल, त्यापेक्षा तर मला अधिक बोलता येत नाही. आणि असल्या टकल्या टुकल्यांचे आणि ज्यांची दुकानं,
आणि काळ भैरवनाथाचं काय करायचं?
तर त्यामुळे मी हल्ली बोलणं सुद्धा बंद केलंय. भैरवनाथाला जाऊन टावेल टोपी रुमाल द्या, म्हणजे सोनार सिद्ध देव येतोय तो तिकडच्या कुळाचा, ठीक आहे. पद्मावती देवी आणि हां गावातल्या मंदिरामध्ये केला
मग इथं गावात मंदिर आहे तिथं
नरसिंहाला सांगितलं,
मी जाते ना तिथं.
तरी सुद्धा चालेल.
नरसिंहाला सांगितलं
नरसिंहाला वेगळं, कालभैरवाला वेगळं.
पण द्यायचं का?
तिथं मी जाते बरं का.
हां आणि
अं, नैवेद्य हे पूजा हे करून काळ भैरवनाथाला येत होते मी जाऊन सांगून, पण तरी बी मला फरक पडत नव्हता.
नाही, हे काय आहे, कुलदैवत सोनार सिद्ध जो आहे तर हा तिकडून लागलाय ना, कुठून, सासरच्या मंडळींकडून. तर आता ते तुम्हाला तिथे जाऊ देणार नाहीत किंवा नेणार नाहीत.
नाही.
त्यामुळे काय करा, जो गावचा कालभैरव आहे त्यालाच असं सांगा की बाबा तुला सोनार सिद्ध स्वरूपामध्ये मी मानपान देते, माझा काही तिथे जाणं होत नाही. एवढं करा. शूटिंग बंद. तारीख सांगता येईल?
वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तर.
एकोणावीसशे सत्याहत्तर. लक्ष्मण नावाचं कोणी होतं किंवा आहे?
हो आहे, तो चुलताच आहे. ते जे काही शेती ठेवली ना तोच अडवला त्यांनी.
हां,
आमचं दोन एकर शेती तर त्यातला तीन मुलं आहेत.
लक्ष्मण नावाच्या माणसानेच अडवलेलं आहे नक्की?
हो, त्याचा मुलगा वकील तीन नंबरचा,
बरं. आणि निले निलेश म्हणून कोणी आहे?
तो भाड्याच्या कोर्ट, तोच त्याचा मुलगा आहे वकील.
लक्ष्मण नाव मला माहिती होतं, निलेश नाव मला माहीत होतं.
नाही नाही
बरं, तुम्ही तुमच्या Instagramवर किंवा Facebookवर टाकलंय का की माझा दीर लक्ष्मण आणि माझा पुतण्या निलेश यांचे आमचे वाद आहेत म्हणून?
नाही नाही, मला काहीच करता येत नाही मोबाईल मधलं, काहीच नाही.
नक्की? Instagram खेळता का तुम्ही? Facebook वगैरे? बरं, लोक म्हणतात आंधळे सर Instagramवर Facebookवरून माहिती काढतात, मग याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, चुकीचं आहे, आम्हाला तर काहीच जमत नाही.
बरं, समोर बसून तुम्हाला अनुभव आला?
नाही, तुमचा अनुभव भरपूर आहे.
म्हणजे माझा अनुभव आला? धन्यवाद. तर विषय असा आहे, शेजारची व्यक्ती पण शामिल आहे आणि थोडंसं काही गोष्टी आहेत त्या इथं बोलू शकत नाही मी ऑन रेकॉर्ड, पण भानामतीचा खेळ थोडासा, ज्याला म्हणतात भानामती कळतं ते भावले केलेले असतात वाईट विद्येचे, तसे सोडलेले आहे.
हो,
प्लस तुमच्या घरामध्ये स्वप्नील नावाचं कोणी आहे?
मुलगाच आहे माझा दोन नंबरचा.
तुमचा मुलगा आहे.
हो.
बरं, ह्या मुलाला गाडीपासून, टू व्हीलरपासून धोका राहील, थोडीशी त्याने गाडी जपून चालवावी. एकदा त्याचा ॲक्सिडेंट होता होता वाचलेला आहे, पण काही ना काही होऊ शकतं.
ऐक ऐकतच नाही सर.
आणि नृसिंह सरस्वती महाराजांचं किंवा गुरुचरित्राचं काही पारायण करायला घेतलं होतं तुम्ही?
नरसिंहला जाते मी आणि गुरुचरित्राचं पारायण संध्याकाळी मुलगा वाचतो औदुंबराच्या झाडाखाली, आणि घरात मिस्टर पण वाचते आणि ते स्वप्नील पण वाचतोय.
हां, बरोबर बरोबर.
हो, तिघं पण.
चालेल, सर्व व्यवस्थित होईल, काही चिंता करू नका. दत्त महाराजांचा पाठिंबा आहे तुमच्यावर, तुळजा भवानी आईची पण कृपा आलेली आहे.
घरात परडी आहे.
परडी आहे ना. फक्त थोडंसं काय झालंय, हे जे करणी करणारे व्यक्ती आहेत यांनी थोडंसं हे केलेलं आहे. यामध्ये एक व्यक्ती वकील सुद्धा आहे. वकील आहे कोणी?
हो, तो तोच लक्ष्मणचा मुलगा.
बरोबर. होईल सर्व गोष्टी व्यवस्थित. आणि समोर तुम्ही येऊन सांगितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. कारण की आता असं आहे, लोक म्हणतात की Instagram आणि Facebook माहिती काढतात. आता Instagram आणि Facebook कोणी घरच्या भावकीचे भांडणं टाकतं का? भावकीच्या लोकांची नावं टाकतं का? आणि मुळामध्ये समोर बसलेल्या माणसाचं Instagram मी शोधायचं केव्हा, हा मोठाच विषय आहे. कारण माझा मोबाईल तर शूटिंगला लावलेला असतो समोर, अजून काही आमची ऐपत नाही कॅमेरा विकत घेण्याची, पण टकल्या लोकांच्या तोंडाला कोणी हात लावावा हरकत नाही. करा बंद. मला जन्मतारीख सांगा तुमची.
माझी जन्मतारीख बरोबर नाही.
बरं, तुमची माहिती आहे?
आहे सत्तर.
अश्विनी नावाचा आहे कोणी?
नाही.
बर, ठीक आहे, बंद करा दोन मिनिटं.
अण्णा सांगा काय अडचण ते.
काय काय दुखणं खूप नाही, थोडक्यात सांगा.
हे अंग दुखत बघा जास्त.
आकच.
किती सालापासून दुखतं?
चांगलं बरंच दहा एक वर्ष झाले.
तुमचं दहा वर्षापासून दुखतं. या ताईचं
हे बी चांगलं
माझ्या दुखण्याला बरेच दिवस झाले.
हा, दहा एक वर्ष झाले.
दुखत राहतं.
म्हणजे म्हणजे कधी कधी
हा
हम्म हम्म
हातात चमका निघाल्या आणि संध्याकाळी झोपलं का असं नुसतं अंग जरी टाकलं बाजावर खाली अशा तळपायाला मुंग्या येत्या की नुसते उचलतच नाही, ढिले
हम्म बरं,
आणि पोट पोट असं सुजत बघा.
होते.
पोट फुगून जातं.
हो.
हा, पोट दुखत.
हा पोर
दवाखाना खूप केला.
हो, लई भरपूर
ठीक.
आणि ते एक अं,
हम्म
अंगावर
हे भावाचा पग आहे,
हा
हां,
त्याचं ऑपरेशन झालंय. ते भाऊ आहे, ते भावाचे.
ऑपरेशन कशाचं झालं मुलाचं?
हा हा पेल्याचं
अपेंडिक्सचं.
हा. आणि
तुमच्या दोघांचं काही दुखणं खुपणं?
इथं सारखं
दुखत राहतं. ठीक आहे.
आणि ह्याचे झोपेत रात सोडून पडतो.
हम्म
म्हणजे विषय असा आहे माहिती का, अं, ह्याचं दुसरं लग्न बघा हे.
ठीक
आणि दुसऱ्याला तिकडचे
वडील नाही कड्याला
ठीक
तिकडचे म्हणजे मुलं अं, आले तिकडं, म्हणजे कसं मिळतं आता भाऊन ते असं.
आणि सांभाळ.
ठीक ठीक. कास्ट कुठली, जात कुठली?
धनगर.
धनगर. जिल्हा कोणता?
बीड.
बीड जिल्हा. प्रभाकर नावाचं कोणी आहे?
प्रभाकर
कोणी भावकीत का कोणी जातीचा का कोणी आजूबाजूला?
प्रभाकर काय आठवत नाही
पाहुण्यात कोण आहे का?
भीमराव.
भीमराव आहे.
भीमरावच्या सोबत प्रभाकर कोण असतो आठवा,
कोण भू त्या सासरा आहे.
बरोबर?
आणि राहून राहून माझा असा
अनिताबाई कोण आहे?
आणि टा
मावशी
हा
यमुनाकाची बहीण.
ते आणि
बहीण नाही, भाऊजाई.
भाऊजाई. कुठल्या गावाला असते ती?
खामगावला.
ठीक.
हा.
भोकरे आडनावाचं कोण आहे?
अं, आहे म्हणजे मला कंटिन्यू सपोर्ट असतो.
कंटिन्यू सोबत असतात. भोकरे आडनावाच्या एका माणसाला सोबत पकडून भावकीच्या लोकांनी थोडंसं खोडीचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये एक महिला सुद्धा आहे आणि हे पिराच्या स्थानावरून करून आणलेलं आहे. यांना पायाखालची माती नेलेली आहे दोघांच्या पण. आणि एक दोन तीन चार पाच सहा सात गावामध्ये अंबाबाई म्हणून कुठं स्थान आहे?
आहे ना,
आहे गावात.
त्या अंबाबाईला बांधलेलं आहे. तिथं जायचं, साडी चोळी ओटी करायची, देवीला नैवेद्य करून पाच सुवासनी जेव घालायच्या. याच्या व्यतिरिक्त एक दोन तीन चार पाच चाकरवाडी नावाच्या गावाला घरातून कोण गेलंय?
अं, संघ सगळे
आम्ही समजत गेलो.
सर्वच गेले.
संगीत.
अमावस्येला गेले होते.
हा.
हा.
हा हा, मग त्याला हा.
इथून पुढे जाऊ नका, तिथून पिढा जास्त व्हायला लागली. आणि एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ सुवासीन कोण वारलेली आहे घरामध्ये? जुन्या पिढीत वारली का काय, जुन का नव्या पिढीत वारलेली कोणी, का भावकीत वारलेली आहे कोणी?
बापू काय कुणी असं वाशी कुणी वारले नाही हो.
बर, कुम कुमारिका.
म्हणजे बहीण वारली बघा, लहान लहान. हा हा.
ठीक. तर ऐवनवमीच्या दिवशी एक ताट काढायचं आणि गाईच्या मुखी देऊन टाकायचं दरवर्षी ऐवनवमीला. थोडा पितृदोष आहे तो निघून जाईल. याशिवाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. दक्षिणमुखी गणपती कुठे आहे?
आम्ही रोज सेवा करतो मी त्याची.
आपल्या पण
आंधळा ठेवलेला दाखवून राहिले. डोळे नाहीत का त्याला?
नाही.
डोळे नाहीत. आंधळा ठेवू नका. हं? त्याचाही थोडासा कोप आहे, लेकरं बाळांना परिणाम होऊन राहिले त्याचे. चांदीचे डोळे तयार करा आणि त्या गणपतीला लावून द्या चांगले मोठाले तयार करून.
त्याला डोळे लावले होते, पण अं, तिथे एक अं, म्हणजे शेजारी लोक आहेत ना, म्हणजे काढून दिले.
हम्म हम्म चांदीचे काढून नेले.
हो.
एक काम करा, चांदीचे काढून नेतात ना, मग आपले याचे मिळतात तांब्याचे, कॉपरचे ऑनलाईनही मिळतात, मी दाखवून देईल तुम्हाला कसे मिळतात ते.
बरं.
तसे ते डायरेक्ट कॉपरचे लावा, ते कोणाच्या कामाचे नसतात. पण त्याला आंधळं ठेवू नका. ते आंधळं ठेवल्यामुळं तो लेकरांना बेजार करून राहिला. बाकी हे करणीचं आहे, शंभर टक्के व्यवस्थित नीट होऊन जाईल आपल्या उपासनेच्या ह्याच्यातून. ठीक आहे, शूटिंग बंद करा.